दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबईच्या पामबीच मार्गावरील रात्रीचा शांत रस्ता, भरधाव वेगाने धावणारी कार आणि त्यात चाललेली थरारक स्टंटबाजी. मात्र थोड्याच वेळात हा थरार तिघा तरुणांना भोवला. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे सानपाडा पोलिसांनी तात्काळ कारवाई करत तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. ही घटना सोमवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. वडिलांची कार घेऊन हरी घोळपे हा तरुण आपल्या दोन मित्रांसह पामबीच मार्गावर फेरफटका मारत होता. कार सारसोळेहून वाशीच्या दिशेने जात असताना काव्य जोशी कार चालवत होता, तर विनय रावल आणि हरी घोलपे हा सनरूफमधून बाहेर येऊन अंगावर शहारे आणणारे स्टंट करत होते. या सगळ्या प्रकाराचा थरारक व्हिडिओ काही क्षणातच नवी मुंबई वाहतूक पोलिसांच्या व्हॉट्सअप ग्रुपपर्यंत व्हायरल झाला. सीवुड्स वाहतूक शाखेचे अंमलदार कमलाकर भुसारे यांनी तात्काळ कारच्या नंबरवरून संपर्क साधत कार मालक सुभाष घोळपे यांना बोलावले. चौकशीत त्यांनी स्टंट करणारा मुलगा व त्याचे मित्र असल्याचे कबूल केले. या प्रकारामुळे सानपाडा पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशा कृत्यांमुळे केवळ स्टंट करणाऱ्यांचेच नव्हे तर इतर वाहन चालकांचेही जीव धोक्यात येऊ शकतात. पोलिसांनी अशा प्रकारांवर कठोर कारवाई करण्याची गरज असल्याचे मत नागरिकांनी व्यक्त केले आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.